बघा पोरांनो, काही काळीज असतं आईचं, लक्षात ठेवा पोरांनो, ते काळीज असतं आईचं परतू शकते यमासकट लेकरावरच्या काळाला. ते काळीज असतं आईचं परतवू शकते यमासकट लेकरावरच्या काळाला. ती आई आणि आईच विचारू शकते तुला कुठं लागलं का बाळा, तिचंच काळीज कापून घेऊन जाणाऱ्या बाळाला. म्हणून म्हणतो लक्षात ठेवा, शून्य आहे तिच्या मायेपुढं. लेकरांनो, तुम्ही आयुष्यात किती प्रॉपर्टी कमवली, किती धन कमवलं, किती जरी मोठं झाला, किती साहेब झाला, कलेक्टर झाला, काही व्हा, एका पारड्यामध्ये तुमची प्रॉपर्टी ठेवा, एका पारड्यामध्ये तुमचा सन्मान ठेवा आणि एका पारड्यामध्ये जर आईची माया ठेवली, शून्य आहे तिच्या मायेपुढं धन दौलत दुनिया सारी. उगाच नाहीत म्हणत स्वामी तिन्ही जगाचा, आई विना भिकारी, आई विना भिकारी. एक गोष्ट लक्षात ठेवा, जगाच्या पाठीवर सर्वात जास्त तुमच्यावरती प्रेम करणार कोण आहे? कोण आहे? तुमच्या मनापासून वाट बघणार कोण आहे? तुमचं चांगलं व्हावं असं आयुष्यभर चिंतणारी कोण आहे? तुमच्या सगळ्यात जास्त प्रेम करणार कोण आहे? फिक्स आहे 100%? मग आता मला सांगा, तुमच्या आयुष्यामध्ये एखादा कोणतरी मुलगा येतो, खास करून मुला मुलींना सांगणार आहे, हे शाळेमध्ये शिकवणं गरजेचं आहे. पूर्वी 16-18 वर्षानंतर बरेच बिघडत होते, आता ते वय कमी झालेलं आहे. पोरीनो, मी तुम्हाला एवढंच सांगायला आलोय, माझी पोरगी बीटेकला आहे, तुम्ही माझ्या मुलीसारखा आहात. सगळ्यात महत्त्वाचा विषय तुम्हाला सांगणार आहे, हे गरजेचं आहे. तुम्ही कोण आहात हे तुम्ही विसरलेलं आहात, तुमचं आयुष्य काय आहे हे तुम्हाला मी सांगणार आहे. तुम्ही कोण आहे 2 मिनिटात तुमची ओळख करून सांगणार आहे. लक्षात ठेवा, तुमचं आयुष्य फक्त नटणं मुरडणं फिरणं याच्यामध्ये घालवू नका. या जगात सर्वात शक्तिशाली कोण असेल तर तुम्ही आहात. सर्वात शक्तिशाली कोण आहे? मुलींना म्हणतोय मी पोरानो, याचं कारण सांगतो पोरीनो, या जगामध्ये सर्वात सहन करण्याची शक्ती जर कुणाला दिली असेल देवानं तुम्हाला दिलेली आहे. एखादी माता बाळाला जन्म देते, शरीरातील सर्व हाडं मोडल्यानंतर ज्या वेदना होतात त्या वेदना त्या मातेला होत असतात, त्या सहन करण्याची ताकद देवानं कुणाला दिलेली आहे? तुम्हाला दिलेली आहे. लक्षात ठेवा, ही सृष्टी निर्माण तुमच्यामुळे झालेली आहे. बघा, वयाच्या चौथ्या वर्षी, फक्त चौथ्या वर्षी आईचं छत्र हरपलं, हरली नाही. युद्धनीती, तलवारबाजी, घोडसवारी शिकली. वयाच्या 14 वर्षी लग्न झालं, 15 वर्षी मुलगा झाला, 16 वर्षी मुलगा वाढला, वारून गेला. ते धक्का सहन नवऱ्याला झाला नाही, नवरा सुद्धा जग सोडून गेला, खचली नाही. सती जाण्याची प्रथा होती, सती गेली नाही. एवढंच नाही तर तिने महिलांची फौज तयार केली आणि फौज तयार करून गप बसली नाही. लक्षात ठेवा, भारतातल्या भराभल्या शूरवीरांनी टाकली होती इंग्रजांच्या पुढे नांगी. बघा तुम्ही कोण आहात सांगतो तुम्हाला. अरे भारतातल्या भल्या भल्या शूरवीरांनी टाकली होती इंग्रजांच्या पुढे नांगी. अरे पाठीवरती बाळ, हातामध्ये तलवार घेऊन इंग्रजांना ठणकावून सांगितलं होतं, मेरी झाशी, मेरी झाशी.
अरे ह्या झाशीच्या राणी तुम्ही आहात, लक्षात ठेवा पोरीनो. तुमचं आयुष्य काय आहे, तुम्ही कोण आहात, हे आयुष्य देवाने एकदा दिलेलं आहे. मी तुम्हाला फक्त एवढंच सांगणार आहे, बाप या नात्याने तुम्हाला सांगणार आहे, तुम्ही थोडंसं भरकटत चाललेलं आहे. तुमच्या आयुष्यामध्ये खूप हा टर्निंग पॉईंट आहे. तुमच्या आयुष्यामध्ये ज्या वेळी जे करायचं आहे ते 100% तुम्हाला करायचं आहे. तुम्ही प्रेम करण्याला माझा अजिबात विरोध नाही. प्रेमासारखी ताकद जगामध्ये कशासुद्धा नाही, लक्षात ठेवा. पण प्रेम कधी करायचं हे तुम्हाला माहीत नाही. काय झाले तुम्हाला सांगतो, आता ह्या महिन्यामध्ये तुम्ही रानामध्ये गहू लावला, 100% गहू येणार आहे. तुमच्याकडे पाणी आहे, 100% गहू येणार, गहू वाढणार, त्याला लोंबी सुद्धा लागणार, परंतु त्या लोंबीमध्ये दाणे अजिबात भरू शकत नाहीत, कारण निसर्गाचा नियम आहे, तसं वातावरण लागतं. पोरीनू आणि पोरांनो तुम्हाला सांगतो, प्रेम तुम्हाला करायचंच आहे, पण आज सध्याच्या वेळी घात कशाची आहे, अभ्यासाची आहे, तुमचं करिअर घडवण्याचे आहे, लक्षात ठेवा. यावेळी येणाऱ्या या 4 वर्षामध्ये तुम्ही 10वीपासून 8वीपासून 12वीपर्यंत जर खरोखर गाढवासारखं तुम्ही राबला, आयुष्यभर वाघासारखं जगचाल. आणि जर या 4 याच्यामध्ये तुम्ही जर वाघासारखं जगायचा प्रयत्न केला, आयुष्यभर तुम्हाला गाढवासारखं राबावं लागणार, लक्षात ठेवा. म्हणून तुम्हाला म्हणतो पोरीनं, तुम्हाला जातात एक बाप म्हणून सांगतो तुला मी, लाडाची लेक लाखात एक हवं ते कर. पोरी तुझ्यासाठी खास सांगतोय, लाडाची लेक लाखात एक हवं ते कर, पण कुठल्या तरी पोराचा हात धरून पळून जाण्याच्या अगोदर फक्त एकदा आई वडिलांचा विचार कर. पोरीनो, हा विषय मी का म्हणतो लक्षात ठेवा. प्रत्येक शाळेमध्ये जातो, प्रत्येक ठिकाणी मला पालकांचे फोन येतात, दादा माझ्या पोरीनं असंच झालेलं आहे, तिला एकदा समजावून सांगा. प्रत्येक ठिकाणी हा प्रॉब्लेम झालेला आहे, तुम्ही असं समजू नका, हे आम्हाला सांगायची काय गरज आहे. पोरीनो गरज आहे, तुम्ही रस्ता भरकटलेला आहात, देवानं एकदा सुंदर आयुष्य दिलेलं आहे, त्याचा वापर कशासाठी करायचा, का करायचा? मी मगाशी तुम्हाला सांगितलं, तुमच्यावरती सर्वात जास्त प्रेम करणारे तुमचे आई वडील आहेत, लक्षात ठेवा. तुम्हाला वाटत असेल माझ्यावरती सोम्या गोम्या कोणतरी प्रेम करतो, तो प्रेम 6 महिन्यापासून करतो, एखादा वर्षापासून करत असेल, कोण 10 वर्षापासून करत असेल, कदाचित एखादा मुलगा एखादी मुलगी तुमच्यावरती जन्मल्यापासून प्रेम करत असेल, पण लक्षात ठेवा, जो तुमच्यावरती प्रेम करतो, कोण तुमच्या दिसण्यावरती प्रेम करत असेल, कोण तुमच्या वागण्यावरती प्रेम करत असेल, कोण तुमच्या बोलण्यावरती प्रेम करत असेल, पण या जगाच्या पाठीवर दोन व्यक्ती असे लक्षात ठेवा, तुम्ही मुलगा आहे का मुलगी त्यांना माहीत नसतं, तुम्ही काळं होणार आहे का गोरं माहीत नसतं, तुम्ही मुकं होणार आहे का बहिरं हेही माहीत नसतं. या जगाच्या अगोदर, या जगाच्या पाठीवर सर्वाच्या अगोदर 9 महिने तुमच्यावर प्रेम करणारे तुमचे आई वडील असतात, लक्षात ठेवा लेकरांनो. बरीच मुलं बरीच मुली सांगतात माझं आयुष्य आहे, आमच्या आयुष्यावरती आई वडिलांचा का अधिकार आहे? पोरांनो लक्षात ठेवा, तुम्ही एखाद्या आपल्या घरासमोर झाडाच्या कुंडीमध्ये एक गुलाबाचं झाड लावता, त्याला 6 महिने पाणी घालता, खत पाणी घालता, 6 महिन्यांत झाड बहरतं, त्याला फुलं लागतात आणि शेजारचा कोणतरी येतो आणि ते गुलाबाचं फूल तोडायला लागतो. तुम्ही त्याला काय म्हणता?
हे झाड माझं आहे, मी याला लावलंय, पाणी घातलंय, तुझा काही सुद्धा अधिकार नाही. जर 6 महिना एखाद्या झाडाला पाणी घालून तुम्ही त्याच्यावरती अधिकार तुमचा राहत असेल, ज्या बापानं ज्या आईनं तुम्हाला 18 वर्ष 20 वर्ष सांभाळलं त्या आई वडिलाचा तुमच्यावरती अधिकार आहे की नाही मला सांगा? असायला पाहिजे की नाही? 100% पोरीनू, म्हणून तुला सांगतोय, लाडाची लेक लाखात एक हवा ते कर, पण कुठल्या तरी पोराचा हात धरायच्या अगोदर एकदा आई वडिलाचा विचार कर. पोरा तुला सुद्धा सांगतो, लाडाचा लेक लाखात एक हवं ते कर, पण कुठल्या तरी पोरीचा हात धरायचा अगोदर तिच्या एकदा आई वडिलाचा विचार कर. पोरी तुला ठाऊक नाही म्हणून सांगतो, ज्यावेळी तुझा जन्म झाला घरामध्ये दिवाळी साजरी झाली, पोरीनो लक्षात ठेवा, तुम्हाला माहीत नसतं, तुम्हाला ज्यावेळेस कळायचं, ज्यावेळेस तुमच्या घरामध्ये जन्म होतो बापाला कळतं की मला मुलगी झालेली आहे. बापाला कोणतरी सांगता अरे तुझ्या घरी लक्ष्मी आलेली आहे. लक्षात ठेवा, ज्यावेळी तुम्हाला बापाला कळतं मुलगी झालेली आहे, लक्षात ठेव, ज्यावेळी तुझा जन्म झाला घरामध्ये दिवाळी साजरी झाली, तुझा बाप साऱ्या गावाला ओरडून सांगत होता, छाती फुगवून सांगत होता, माझ्या घरी लक्ष्मी आली, माझ्या घरी लक्ष्मी आली. लक्षात ठेव पोरी, बापाची गर्वानं फुगलेली छाती गर्वानं फुगलेलीच ठेवायची आयुष्यभर. बापाची गर्वानं फुगलेली छाती गर्वानं फुगलेली ठेवायची आयुष्यभर. लाडाची लेक लाखात एक हवं ते कर, पण कुठल्या तरी पोराचा हात धरून पळून जायच्या अगोदर फक्त एकदा आई वडिलाचा विचार कर. पोरी ताप यायचा तुला, पोरीनं लक्षात ठेवा, तुम्हाला कधी ताप येतो, कधी आजारी पडता, ताप यायचा तुला, तडपडायची तिकडं आई. आता घरी गेल्यानंतर बघून चला, फक्त चेहरा पाडून बसा 2 मिनिटं, तुझी आई लगेच मी बोलते, बाळा काय झालं, लेकरा तुला काय झालंय, ताप यायचा तुला, तडपडायची तिकडं आई. डॉक्टरकडे घेऊन गेल्यावर डॉक्टर म्हणायचे नॉर्मल ताप आहे, घाबरण्यासारखं काही सुद्धा नाही, ठेच लागते तुला. पोरीनू ठेच लागते तुला. आई बापाच्या काळजामध्ये होतं चर्र, लाडाची लेक लाखात एक हवं ते कर, पण कुठल्या तरी पोराचा हात धरून पळून जाण्याच्या अगोदर फक्त एकदा आई वडिलांचा विचार कर. पोरा तू सुद्धा लाडाचा लेक लाखात एक हवं ते कर, पण कुठल्या तरी पोरीचा हात धरायच्या अगोदर एकदा तिच्या आई वडिलांचा विचार कर. कपड्यापासून पुस्तकापर्यंत तुला नेटकच पुरवलंय. हे पोरीनू लक्षात ठेवा, तुमचा बाप रात्री कधी झोपत नसतो. तुम्हाला वाटत असेल माझा बाप झोपतो, माझ्यावरती रागवतो, मला हिडीस पिडीस करतो, तुमचा बाप कधी झोपत नसतो, तुम्हाला चोरून बघत असतो. ज्यावेळी तुम्ही शाळेमधून पोरींच्या बरोबर जात असता, तुमचा बाप एका कोपऱ्यातनं बघत असतो, माझी पोरगी इतर पोरगीपेक्षा कुठं कमी तर दिसत नाही ना, माझ्या पोरीचे कपडे इतर पोरीच्या पेक्षा कमी तर नाहीत ना, माझ्या पोरीच्या पायातलं चप्पल इतर पोरीच्या पायातल्या चपलेपेक्षा हलकं तर नाही ना. बाप रात्र ना दिवस तुमच्यासाठी राबत असतो. रात्री जरी झोपला तरी बाप कधी झोपत नसतो. मनामध्ये विचार चालू असतो, उद्या माझ्या पोराची शाळेची फी भरायची, उद्या माझ्या पोरगीची सहल जाणार आहे, इतर पोरी जाणार आहेत, मला पाठवलं पाहिजे. लक्षात ठेवा, स्वतः कपडे घालून बाप फाटकी कपडे घालून तुम्हाला नेटकी कपडे पुरवतो, लक्षात ठेवा. म्हणून तुम्हाला म्हणतो, पुस्तकापासून कपड्यापर्यंत बापानं तुला नेटकच पुरवलंय, तुझ्यासाठी आई बापानं स्वतःच रगात घामामध्ये जिरवलंय. लक्षात ठेव पोरी, आला जर चुकीचा विचार तुझ्या मनात कधी, हे पोरा तू सुद्धा लक्षात ठेव, आला जर विचार चुकीचा मनात कधी, आई बापाचं कष्ट आठवशील क्षणभर. लाडाची लेक लाखात एक, हवं ते कर, पण कुठल्या तरी पोराचा हात धरून पळून जाण्याच्या अगोदर एकदा तुझ्या आई वडिलाचा विचार कर. पोरी लक्षात ठेव, तुझा लाड पुरवण्यामध्ये कळत नाही बापाला वर्षामागून वर्ष कशी निघून गेली. एक दिवस आई सांगते, पोरगी मोठी झाली, पोरगी वयात आली. खूप महत्वाचा पॉइंट सांगणार आहे पोरीने तुम्हाला. प्रत्येक ठिकाणी कॉलेजच्या मुलींचे मला प्रश्न असतात, तेच मी तुम्हाला सांगणार आहे. मुलींना वाटतं, प्रत्येक मुली म्हणतात बापाचा माझ्यावरती खूप जीव होता, बाप मला सहलीला पाठवत होता, मैत्रिणीकडे गेलं कधी अडवत नव्हता, कुठल्या पाहुण्याकडे गेलं 10-10 दिवस राहत होते कधी अडवत नव्हता, परंतु हल्ली माझा बाप माझ्यावरती करडी नजर ठेवतो, मला कुठंही लावून देत नाही. मैत्रिणीकडे गेलं 5 मिनिटात फोन करतो, माघारी यायचं, सहलीला कुठं लावून देत नाही. माझा बाप खडूस आहे, माझ्यावरती प्रेम करणारा बाप अचानक याच्यामध्ये असा बदल झालेला आहे. त्या बदलामागचं कारण तुम्हाला सांगणार आहे पोरीनो. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये असं घडतं, लहानपणापासून चोरून चॉकलेट देणारा बाप, लहानपणापासून तुमच्यावरती जीवापाड प्रेम करणारा बाप, त्याच्यामध्ये अचानक बदल होतो, तो तुमच्यावरती नजर ठेवायला चालू करतो, तुम्हाला क्षणभर सुद्धा नजरे आड करत नाही. याच्या पाठीमागचं कारण सांगतो, तुझा लाड पुरवण्यामध्ये बापाला कळत नाही वर्षामागून वर्ष कशी निघून गेली. एक दिवस आई सांगते, पोरगी मोठी झाली, पोरगी वयात आली. आनंद होतो बापाला, कारण आपली मुलगी निसर्गाचं पालन करण्यासाठी योग्य झालेली आहे. पण आईला वाटते भीती. आनंद होतो बापाला, पण आईला वाटते भीती. रोज समजून सांगत असते, आई पण आणि बाई पण अवघड असते किती. त्या दिवसापासून पोरी, त्या दिवसापासून तुझा बाप नजरेआड करत नाही तुला क्षणभर. लाडाची लेक लाखात एक, हवं ते कर, पण कुठल्या तरी पोराचा हात धरायच्या अगोदर फक्त एकदा तुझ्या आई वडिलांचा विचार कर. पोरी पुन्हा मला विचारू नको बापाचं काळीज माझ्यासाठी का जळतं. पोरीनू तुम्हाला वाटत असेल, मला एक गोष्ट सांगा, बापाची प्रॉपर्टी सांभाळणारा मुलगा, बापाचं नाव चालवणारा पोरगा, एवढंच काय बापाच्या चितेला अग्नी देणारा सुद्धा मुलगा, मग बापाचा जीव तुमच्यावरती का असतो पोरीनू? कारण माहिती आहे तुम्हाला, वाटत असेल मी सासरी जाणार आहे म्हणून बापाचा माझ्यावरती जीव आहे, मी बापाला सोडून जाणार आहे म्हणून माझ्यावरती जीव आहे. तुम्हाला खरं कारण मी आता सांगतो पोरीनू, तो बाप तुमचा लहानपणापासून बघत असतो. गावात एखादा कोणी व्यक्ती गेला तर त्याला भीतीला चिटकून बसवलेलं असतं, त्याच्या बाजूला त्याची 4 मुलं मुसू मुसू करून रडत असतात आणि गावामध्ये प्रत्येकाच्या कानामध्ये कुजबूज चालू असते, मुलगीला बोलवलं का, पोरगीला बघितलं बोलवलं का, बघा पोरगी कुठं आली, पोरगी आली का, कोण पोरीसाठी चालू असतात. तो बाप लहानपणापासून बघत असतो, तिथली पोरं त्याची पोरं मुसू मुसू करून रडत असतात. कारण पुरुषांना रडण्याचा हक्क नाही, लक्षात ठेवा. कारण पुरुष हा घरचा सरदार असतो, तो जोराने रडू शकत नाही, कारण सरदार हारला तर घर हारतं. ती पोरं मुसू मुसू करून रडत असतात. तो बाप लहानपणापासून बघत असतो. पण पोरीनू तुमचं तसं नसतं, लक्षात ठेवा. तो बाप लहानपणापासून बघतो, बाप मेल्यावर पोर कोपऱ्यात मुसू मुसू करती, बाप मेल्यावर पोर कोपऱ्यात मुसू मुसू करती, पण लेक लाडकी फोडी हंबरडा येऊन वेशीवरती, पण लेक लाडकी फोडी हंबरडा येऊन वेशीवरती. म्हणून म्हणतो पोरी मला पुन्हा कधी विचारू नको बापाचं काळीज माझ्यासाठी का जळतं, कारण बाप मेला हे तुझ्यामुळंच साऱ्या गावाला कळतं, तुझ्यामुळं साऱ्या गावाला कळतं. म्हणून म्हणतो घे शपथ आज, जित्यापणीच मी माझ्या बापाला कधीच नाही मारणार. पोरींनो आज शपथ घ्यायची मनामध्ये पोरांनो, जित्यापणीच मी माझ्या बापाला कधीच नाही मारणार. लाडाची लेक लाखात एक हवं ते कर, पण कुठल्या तरी पोराचा हात धरायच्या अगोदर एकदा एकदा फक्त तुझ्या आई वडिलाचा विचार कर. पोरी वय नाही तुमचं, प्रेम जगात सर्वात श्रेष्ठ आहे, पण एक लक्षात ठेव पोरी, देवानं दिलं तुला अनमोल जीवन, नको घालवू अशी व्यर्थ. पोरानो देवानं दिलं जे अनमोल जीवन नका घालवू असू व्यर्थ. आकर्षण, भावना, स्पर्श, वासना आणि प्रेम याच्यामधला समजून घ्या अर्थ. पोरीनो लक्षात ठेवा, आता जे तुमचं आहे पोरांनो ते फक्त आकर्षण आहे. आकर्षण आणि वासना या दोन्ही संपणाऱ्या गोष्टी आहेत. आज बरेच प्रकार घडतायत, हे तुम्हाला आता का सांगतोय तुम्ही समजून घ्या. तुमच्याशी बोलणारा मुलगा हे फक्त आकर्षण असतं, तुम्ही सुंदर दिसता म्हणून मुलगा तुमच्याशी बोलतो, तुम्ही काहीतरी तुमच्यामध्ये गुण असतं म्हणून तुमच्यावरती प्रेम करत असतो. पण आई आणि वडील तुमचं गुण आणि अवगुण कधीच बघत नाही. जर तुमच्यावरती कोण एखादा मुलगा प्रेम करत असेल, त्याला मी सांगतो ती ट्रिक करून बघा. उद्यापासून त्याला सांगा, बाबा मला फीट येते, मला चक्कर येते, मला शुगर आहे, मला बीपी आहे. तिसऱ्या दिवसापासून तो तुम्हाला 100% टाळायला चालू करेल.
कार्यक्रम होत आहे अर्धा तास.
पण प्रत्येक आई आणि प्रत्येक बाप जसा त्यांचा मुलगा आहे, जशी मुलगी आहे, त्या अवस्थेमध्ये त्याला स्वीकार करतात. लक्षात ठेवा, आता तुम्हाला प्रेम करायचं आहे, मी अडवणार नाही. एकदा तुमच्या वयाची 22 वर्ष पूर्ण झाली, 21 वर्ष पूर्ण झाली, तुम्हाला अक्कल आली, तुम्हाला बुद्धी आली, 100% करा, ते करायचंच आहे. त्याच्यासारखं जगामध्ये सुंदर काही नाही. प्रेम खूप महत्वाचं आहे, प्रेमामध्ये खूप मोठी ताकद आहे, पण प्रेमाचा अर्थ कळाला नाही. प्रेमाचा अर्थ पोरांनो तुम्हाला खरोखर थोडक्यात सांगणार आहे. प्रेम म्हणजे फक्त घेणं, देणे, प्रेम म्हणजे फक्त देणं, घेण्याला जागा मुळीच नाही. बघा, प्रेम आणि आवड याच्यामधला फरक तुम्हाला सांगणार आहे. एक गुलाबाचं फूल असतं, ते गुलाबाचं फूल तोडायचं आणि आपल्या खिशाला लावायचं, ही आवड झाली, ह्याला प्रेम म्हणत नाही पोरांनो, लक्षात ठेवा. ते गुलाबाचं फूल तोडून आपल्या खिशाला लावायचं, गावातून मिरवायचं, तुम्हाला वाटतं हे माझं प्रेम आहे, प्रेम नाही, ते आवड आहे. खरं प्रेम ते आहे जे फूल ज्या झाडाला आहे तिथं मनापासून जपणं, मनापासून त्याचा सांभाळ करणं. तुमचा खरोखर एखाद्या मुलीवरती प्रेम असेल, कधीही कधीही तिला व्यक्त करू नका. तिच्या आनंदामध्ये तुमचा आनंद शोधा. तुमच्या खरा तुमच्यावर जे प्रेम करणारे लोक आहेत, तुमचे आई बाप आहेत, लक्षात ठेवा.
त्यांचा जो आनंद आहे, आपण कुणावरती प्रेम करतो बघण्यापेक्षा आपल्यावरती कोण प्रेम करतं, जीवापाड जे कोण प्रेम करतं. आता तुमच्या आयुष्यामध्ये संकट आलं, आता तुमच्यावरती यमराज आला आणि यमराज जर म्हणला चल मला तुला आता घेऊन जायचं आहे, तुझी वेळ संपलेली आहे, तुम्ही बाजारामध्ये तुमच्या जगामध्ये सगळीकडे फिरा, सगळ्यांना म्हणा बाबा मला जायचं आहे, यमराज मला नेऊ नको, आणि यमराजाला रिक्वेस्ट करा. तेव्हा यमराज म्हणेल बाबा ठीक आहे, तुला मी न्यायचं कॅन्सल करतो, पण तुझ्या ऐवजी जर एखादा माणूस वरती येणार असेल तुला कॅन्सल करतो, त्याला नेतो. तुम्ही जगाच्या बाजारात या जगाच्या पाठीवर कुठं जरी फिरला, भाऊ असू द्या, बहीण असू द्या, नातलग असू द्या, कुणीही तुमच्या जागेला जायला तयार होणार नाही. पण आईला सांगायची गरज पडणार नाही. आई म्हणेल देवा मला घेऊन जा, माझं लेकरू इथं असू दे, माझं लेकरू अजून जगलं नाही. लक्षात ठेवा, प्रेमाचा खरा अर्थ लक्षात ठेवा. तुमच्यावरती जर खरा प्रेम करणारा कोण असेल, तुमचे आई वडील आहेत. आणि मगाशी तुम्हाला सांगितलं ते तुमचे देव आहेत, तुमच्यासाठी एनर्जी आहे. जर तुम्ही बराच तुम्हाला आजूबाजूला बघू शकता, ज्या मुली पळून गेलेल्या आहेत आयुष्यातल्या, त्या मुलीपैकी 99% मुलींचं वाटोळं झालेलं आहे. त्यामुळं आयुष्यात तो विचार मनातून आणू नका. तुम्हाला जर पोरांनो बनायचं असेल, डॉक्टर बना, इंजिनियर बना, वकील बना, पोरींची पाठीमागं लाईन लागेल. तुमच्या आई वडिलांचा मान, जर पोरीन तुमच्या आयुष्यामध्ये कोण पोरगा आला, जर कोण तुम्हाला प्रेम करतोय म्हटला, त्याला पटकन सांगा अगोदर वकील बन, डॉक्टर बन, इंजिनियर बन, काहीतरी बन, मग माझ्या बापाला सांगते की माझा हात आनंदाने तुझ्या हातामध्ये देऊ. पोरीनो, तुमचंही आता वय नाही, लक्षात ठेवा. जो बाप तुमच्यासाठी रात्रंदिवस राबत असतो, तुम्हाला माहीत नाही म्हणून सांगतो, ज्यावेळी तुमची आई, तुमचा जन्म होतो ना, तुमची आई बाजारामध्ये साडी घ्यायला जाते, 2000 साडी असते, बाप म्हणतो साडी घे, आई पटकन फक्त 1000 साडी घेते. बाप म्हणतो असं का करतेस? त्यावेळी आईच्या मुखातून एक शब्द असतो, आपल्याला देवानं पोरगी दिलेली आहे, द्याई घ्यायची आहे, तिच्या लग्नासाठी थोडं पैसे साठवायला पाहिजेत. पोरानो, तुमचा ज्यावेळी जन्म होतो तेव्हापासून बाप आई वडील नियोजन करत असतात. आणि ज्यावेळी तुम्ही असं पाऊल उचलता, त्या आईने साठवलेलं पैसं, त्या बापानं साठवलेलं पैसं ते तसंच तिथं पडून राहतात. आणि त्या आई बापाला खरोखर वाटतं, ज्या पोरीसाठी आपण, ज्या पोरासाठी एवढा पैशाचा अट्टहास केला, ते पोरग, ती पोरगी असं करते. त्यामुळे एक लक्षात ठेवा, प्रेम करायचं आहे पोरानो, पण त्याच्यामधला अर्थ समजून घ्या. आणि शेवट सांगतो तुम्हाला, पोरी केलं जर एक कृत्य तुझ्या बापाचं काय, कसा तरी मरत मरत जगल. पोरी केले जर हे कृत्य तुझ्या बापाचं काय, कसा तरी मरत मरत जगल, पण तुझ्या आईचं काळीज लय हलकं, मला नाही वाटत ती पाणी सुद्धा मागेल. लक्षात ठेवा पोरीनो, तुम्ही एक चूक करता आणि त्याचा पश्चाताप तुमच्या आई वडिलांना आयुष्यभर भोगावा लागतो. जो बाप बुलेट मारून एक विशीवरती ताव मारून गावात फिरत असतो, तो बाप चार चौघामध्ये जाऊ शकत नाही. आणि सुवासीन असून सुद्धा तुमची आई सुवासीन असून सुद्धा हळदी कुंकवाला कुठं जाऊ शकत नाही, कारण पोरीने हे कृत्य केलेलं असतं.
आणि एकदा का तुमची आई जग सोडून निघून गेली, तुमचा का बाप हे जग सोडून निघून गेला, जो तुम्हाला रागवतो, जो तुमच्यावरती बंधन ठेवतो. आता बाप तुमच्यावरती 100% पोरीनो बंधन ठेवत असेल, बाप तुम्हाला रागवत असेल, याच्या पाठीमागचं कारण तुम्हाला आता नाही कळणार पोरीनो. 12 वर्षापासून 22 वर्षापर्यंत बाप सर्व मुलींना जे काही असेल देत असतो, मुलांना देत असतो, परंतु या वयामध्ये बापच त्या पोराला त्याचा दुश्मन वाटत असतो. आणि एकदा का तुझी आई जग सोडून निघून गेली, कुणाची असू द्या, माझी असू द्या, तुमची असू द्या, एकदा का आई जग सोडून निघून गेली तर आपल्याला आयुष्यामध्ये फार मोठा पश्चाताप होतो, लक्षात ठेवा. तुम्ही हे कृत्य करता, बऱ्याच मुलींची बऱ्याच मुलांची आई फास लावून घेते, कोणी विष प्राशन करतं, तुम्हाला वाटतं मी क्षणासाठी सुखी झाले, आई वडील गेले जाऊ द्या, पण मगाशी तुम्हाला सांगितलं जे तुमच्या आतल्या पेशी आहेत, हे जे कर्म आहे तुम्हाला 100% सांगतं, तुम्ही खचून 2-4 वर्ष सुखी राहू शकता, आयुष्यात तुम्ही कधी सुद्धा सुखी राहू शकत नाही. कारण एकदा जर का आई गेली तर आयुष्यामध्ये तुमच्यावरती माया करणारा हक्काचं माणूस जातं आणि त्या आईची किंमत काय असते ते तुम्हाला या जन्मात कळत नाही. एकदा का आई गेली की 100% कळते.